हाच का तो तीस वर्षांतला विकास? माढ्यात डिजिटल झळकले, राष्ट्रवादीचे आमदार लक्ष्य, अज्ञाताचा शोध सुरू. SOLAPUR निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघात अनेक ट्विस्ट पाहायला मिळाले. ऐनवेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी विजय मिळवल्याने विधानसभा निवडणुकांमध्ये माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारी फुंकण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची संख्या वाढली आहे. माढा शहर आणि तालुक्यात ठिकठिकाणी खराब रस्ते, पडक्या इमारती, घाणीचे ढीग, उघडी गटारे अशा ठिकाणी हाच का तो तीस वर्षांचा विकास असे भले मोठे फलक लावण्यात आले आहे. तसेच हे चित्र बदलायचे आहे, परिवर्तन घडवायचे आहे असा आशय लिहून लावलेले फलक सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय बनले आहेत. हे फलक अज्ञाताकडून आणि एकाच रात्रीत लावण्याने माढ्याचे राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच हे फलक कोणी लावले असा प्रश्न विचारला जात आहे. मात्र हे फलक विद्यमान आमदार बबन शिंदे यांच्या विरोधकांकडून लावण्यात आले हे मात्र निश्चित आहे. एकेकाळी शरद पवार यांनी लोकसभा निवडणूक लढवल्याने माढा हा सध्या महाराष्ट्रातील चर्चेतला मतदारसंघ राहिला आहे. त्यामुळेच येथील विधानसभा निवडणुकांवर सुद्धा राज्यातील बड्या नेत्यांची नजर असते. या ठिकाणी गेले तीस वर्षांपासून अजितदादा पवार गटाचे नेते बबनदादा शिंदे हे आमदार आहेत आणि यावेळी माढ्यातून लढण्यासाठी अनेक जण इच्छुक असले तरी प्रत्येकाचा ओढा हा शरद पवार यांच्या तुतारीकडे आहे. विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनीही आपल्या मुलाला निवडणूक रिंगणात उतरवताना त्याला तुतारी मिळवून देण्यासाठी अनेक वेळा शरद पवार यांची भेट घेतली आहे. मात्र सलग तीस वर्ष आमदारकी असणाऱ्या शिंदेंच्या विरोधात नाराजीला तोंड फोडण्यासाठी निवडणुकीत इच्छुक असणाऱ्या एखाद्या विरोधकांनी अशा पद्धतीचे फलक माढा शहर आणि तालुक्यात लावल्याने नागरिकांमध्ये आणि राजकीय वर्तुळात चर्चेला सुरुवात झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.